Swapnil Bhujbal,
Shubham Achpale Nashik blue costume.
Mayur रोखलेंची मदत घ्या. मयूर रोखलेंची मदत घ्या. तुम्हाला आलाय आलाय.
पैलवान आप
86 किलो माती आखाडा 1 वरती पुढील कुस्ती होईल.
अनाऊन्स केले गेल्या मॅटवरती यायचे आपण.
अनिल माणिकपुरी चंद्रपूर लालपट्टी, हरीश पवार नाशिक जिल्हा निळीपट्टी.
मयूर इकडून इकडून.
माती आखाडा 1 वरती.
विशाल सुरेश सोलापूर आहे का?
सकाळ काय घेणार? 15 कुस्त्या सकाळ पाहिजे तर 2 तासाला. या 8, त्या 4 12 आणि रिपेच्या 2 4.
चालू कुस्तीनंतर Ganesh Khatade Jalna red costume, Dhanraj Shirke Pune blue costume.
Mat क्रमांक 1 वर चालू कुस्तीनंतर
शेवट आहे का?
वैभव तांगडे पुणे जिल्हा red costume, Mayur Bidane Nagpur blue costume.
ऐक ना, घेतली काही तिकडे दे, खालच्या 2 दे, खालच्या 2. हा ह्या आहे बघ, 1 आणि 2 तिकडे दे. हे खालच्या 2 स्कोर शीट काढून दे.
Mat क्रमांक 2 वर.
हा खालच्या 2 ही तिकडे पुकार, पहिली ही पुकार मग ही पुकार. आता एक कुस्ती आहे तिथं, थांब. शैला इकडे त्या जजकडनं खालच्या 2 स्कोर शीट घेऊन ये, शेवटच्या 2.
मॅट क्रमांक 2 वर 86 किलो चालू कुस्तीनंतर Aditya Injekar Satara red costume, Rakesh Banjare Gondia blue costume, Jitan Awale Dhule red costume, Suryakant Desa Thane Gramin blue costume. Mat number 2 वर.
माती आखाडा 1 वरती संपलेल्या कुस्तीमध्ये.